दिसायला जागोजाग आस्तिक दिसतात. आस्तिक असल्याचे प्रदर्शन केले जाते. पण मला नाही वाटत की प्रदर्शन करणारे सर्व आस्तिक आहेत. आस्तिक नास्तिकांची आकडेवारी कोणीतरी गोळा केलेली असते, त्यात आस्तिकांची संख्या अधिक दाखवली जाते. जगात नास्तिकांची संख्या आस्तिकांच्या मानाने फार मोठी आहे. भारतातही नास्तिकांची कमी नाही. बारीक नजरेने बघितल्यास हे आपणास दिसून येईल की आस्तिक असल्याचे दाखविणारांचे प्रमाण भारतात अधिक दिसून येते. बिमार व्यक्तीच्या उपचारासाठी कोणी देवाकडे प्रार्थना करीत बसणार नाही. त्याला ताबडतोब दवाखान्यात नेले जाते. उपचारासाठी दवाखान्यात नाही नेता उपचारासाठी कोणी देवाकडे प्रार्थना करीत बसत नाही. यावरून आस्तिक आणि नास्तिकांचे प्रमाण दिसून येते. देव नसतो ही बाब पुजायाला समजली, परंतु ती आम्हाला अजून समजली नाही. याच पुजारी वर्गात जन्मलेले डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची ही एक कविता मी या ठिकाणी देत आहे. मूर्त्यांना पूजण्यापेक्षा माणुसकीला पूजतो मी, काल्पनिक देवांना न मानता फुले, शाहू, आंबेडकरांना वाचतो मी, छाती ठोकून सांगतोय, असत्य नाकारणारा नास्तिक आहे मी, असत्य नाकारणारा नास्तिक आहे मी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.